बाप रे, पुस्तक वाचण्यात एवढा मग्न. काही त्याचा पुस्तक असा टेबलावर ठेवून वाचायचा, हा चोरून लपून वाचायचा आहे आणि वाचतेच वाचते असा बेजारल्यावानी काऊन करते. पुस्तक आहे बहुत मोठा दिसताय, जाऊनच पाहतो. छी छी छी, कंट्रोल जपान कंट्रोल. जर्मन भाऊ असे गंदे पुस्तक वाचते. ए भाऊ, आ जर्मन भाऊ,
काय अरे पण नालायका, चांगला स्वप्न पाहत होतो.
मी होय जपान.
हा? एवढ्या मोठ्या जोराने आवाज द्यावा लागते का बे? नाहीतर हार्ट अटॅक आला तर मेलो असतो तर.
दहा वेळा आवाज दिलो, एवढा लक्ष लागलं होता पुस्तकात.
बापा असं तसं पुस्तक वाचतो का? लक्षपूर्वक बघत असतो.
वाचत होतास का बघत होतास?
हा, वाचत होतो वाचत होतो.
मस्त बेजारलवाणी करत होतास. आ, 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 आ. काऊन कोणता पुस्तक वाचत होता?
काय? हा, ते रंगी बेरंगी आयुष्यावर
अरे रंगी बेरंगी आयुष्य का रंगी बेरंगी अप्सरा?
मजा तर झालाच बे तू. मस्त पाहत होतो.
मी सगळंच पाहिलं, पूर्णच पाहिलं, पूर्णच पाहिलं.
काय पाहिलं? किती भाग पाहिला? पुराच पाहिला?
हा, कशाचे?
मग ते वीस रुपये पुस्तक चोरून बघायचे.
आणि तूही मस्त उचा किरण वाचत होतास ना.
तुम्हाला कशा का
येऊ द्या साहेबांना नाव सांगतो असे पुस्तक वाचते म्हणून.
आपण सर्व पाहिलाच तू.
मग
नको सांगू जपान्या, मी तुझा सिनियर आहे ना, नको सांगू साहेबांना, नाही तर रागावतील.
दे ना मग पन्नास रुपये.
पन्नास काय रे, पाचशे रुपये देतो.
बाप रे, तीन महिने झाला भाऊ साहेबांना पगार नाही केला, जीवाचा बेजार लावानी होऊन गेला.
हो.
तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठून?
अबे साहेबांना सांगितलं ना आज पगार देतो म्हणून, म्हणूनच मी दुकानात गेलो आणि उधारीवर पुस्तक घेऊन आलो.
का भाऊ, तू पुरुष नाही महापुरुष आहे.
हा? मग
इकडे पोटाची भूक भागत नाही आणि पुस्तक उधारीत आणताय.
तो प्रश्न माझा आहे.
तुला नावाने झेंडा फडकावा लागतोय.
वा वा वा,
येऊ दे साहेबांना नाव सांगतो आता. तुझ्या नाव सांगतो साहेबांना, सांगतो.
नको सांगू ना बे, नको सांग.
काय चाललंय रे? हा, कसली गडबड चालू आहे? अबे सदा ना कदा गडबड गडबड गडबड. कधी तर काम करावं. फुकटचा पैसा, फुकटचा पगार घेता तुम्ही? हा मूर्ख, कुठलं काम सांगितलं होतं रे?
अं, ते स्टॅम्प पेपर आणायला सांगितलं होतं.
आणलं का?
हो.
अबे तर दे ना मग.
अबे तर देणार बे.
सर,
काय आहे?
स्टॅम्प पेपर
अबे स्टॅम्प पेपर आहे, मला हे माहिती आहे, पण काय सांगितलं होतं मी तुम्हाला? काय सांगितलं रे?
का सांगितलं?
पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर सांगितला होता.
मग तुम्ही काय केलं?
पाचशे रुपयाचा नव्हता तर शंभर शंभरचे पाच आणलो ना आम्ही.
हा,
ते म्हणतो जास्त दिसते म्हणून आणलो ना आम्ही. का खाली आलो असतो का?
ते पाचशे रुपयाचा एक स्टॅम्प पेपर आणायला सांगितला होता, तर तुम्ही शंभर रुपयाचे पाच स्टॅम्प पेपर आणले.
लो तानाजी ते
मूर्खांनो, मला एक सांगा, आता या स्टॅम्प पेपरचं काय करू? हा,
हॅपी बर्थडे सर.
ए ए
सर, पुढच्या महिन्यात तुमचा वाढदिवस आहे. केक कापा लागल, चिवडा वाटा लागल, तर चिवडा वाटाच्या कामाला येते ना की लोक काही म्हणतील वकील साहेबाच्या वाढदिवसाला स्टॅम्प पेपर मध्ये चिवडा खाल्ला. हो, happy birthday to you, happy birthday to you. हा चिवडा खा.
झाला का चिवडा खाऊन?
झाला
हा, वा,
एक खाल्लास.
केक, मग खाऊ.
झाला. चला, हे माझ्या लक्षात आलं नाही बे. हुशार आहात तुम्ही, वा, गुड, व्हेरी गुड.
विजले विजले
चोप राहा तो, अजिबात बोलायचे नाही.
नाही जे मेणबत्ती विजली म्हणत होतो.
मग ते खाजवणं बंद करा ते.
येते खाजवते ना, राव राव येते खाजवते. कोपरा निघलं का तर माहित नाही. मलम लावून घेई म्हणतो.
तुझ्या बापाला चिवडा वाटला होता का बे स्टॅम्प पेपर मध्ये शंभर रुपये? हा, ए, काय झालं?
नाही झालं, काहीच नाही झालं म्हणलं.
त्या पिच्चूला फोन कोणी लावला रे?
या ना.
याला लावला होता. काय म्हणत होता?
हा म्हणे, हा म्हणे, पिच्चू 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 म्हणे, तुम्हाला एकट्यात भेट म्हणे, आपण गुपचूप खाऊ म्हणे, मी बहुत हुशार आहो म्हणे. हा जर्मन जपान म्हणे साहेबाचा लेफ्ट हँड आहे म्हणे, मी राईट हँड आहे म्हणे. वकील साहेबांना कोणत्याही सल्ल्यामध्ये काही केस मध्ये सल्ला घ्यायचा असेल तर माझ्याशी संपर्क साधतात म्हणे. आणि वकील साहेब ज्ञान देता देता माझ्या काराचे पांढरे पांढरे पिवळे झाले म्हणे.
हा म्हणत होता. हा, पण मला एक सांग, याच्याकडे तर मोबाईल नाही.
आजी कशी गोष्ट करता येईल माझ्याकडे होता ना.
हा, अच्छा, म्हणजे पिच्चू बरोबर बोलण्यासाठी तू याला आपला मोबाईल दिला, बरोबर आहे? वा, very.
Thank you sir.
काय
अजी पण असा मी म्हणलोच नाही ना. म्हणलो केव्हा? आणि म्हणलो असेल तर शेण खाऊन थुकला बे माझ्यावर.
या एक काम कर, हा तुझ्या सिनियर आहे ना, याचं ऐकावं लागेल.
हो जी. हो, आत्ता जातो सर.
ज्या शेण खाऊन येईन थूक याच्या काय रे झालं? हा,
हा शेणकुळ्या खाऊन आला.
मग तू ज्यानं शेण खाऊन ये.
ते आहेच नाही, यालाच खाल्लं ना पूर्ण.
मूर्खांचा बाजार आहे रे. तो सांगतो आणि तू लगेच जातो. हा, कुठल्या मूर्खानं तुम्हाला अटर्नी बनवलं बे?
तुम्ही
हो, चला मीच मूर्ख आहे, महामूर्ख आहे.
हो ना सर, हाका म्हणे पिच्चुले, आपण म्हणे फिरायला जाऊ म्हणे.
हा हो
हो असा म्हणे. वकील साहेबांना सोडून द्या म्हणे, मी आहो म्हणे त्या
हो रे,
कसा केव्हा म्हणलो बे मी?
बरे सांगल्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
एक काम धाड करतायत काय साधारण. इकडे सरळ उभा राहा. अबे हनुमान, सरळ उभा राहा. ते पिच्चू आले असेल, घेऊन ये तिला. बोल ना.
बोला ना सरकार, आज तुम्हीच बोला. काय दाखवू मी आज तुम्हाला? म्हणजे मुजरा करू की लावणी?
नाही दादी, आज काहीच नको. आज मी जरा वेगळ्या कामात आहे. आणि हो, तुला पैशाची गरज होती म्हणे.
वकील साहेब, अहो पैशाची गरज कोणाला नसते. एक तर तुम्ही माझं इतरांसमोर नाचणं गाणं बंद केलं आणि गेले पंधरा दिवस माझ्याकडे आलाच सुद्धा नाही. मग आता मी कसं जगायचं? मी फक्त तुमचे आहे आणि तुम्ही माझे. पण पैसा लागतोच ना माणसाला जगायला, हो की नाही? हो मेन अटर्नी.
हो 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 लागते पैसे देऊन द्या ना जिला. आम्हाला पैसे नको द्या, आम्हाला दानीतच ठेवा. तिला द्या द्या करणीची आहे तर.
आमचा पगार पुन्हा तीन महिने नको करा, पण या पहिले पैसे नक्कीच द्या.
सर अबे शांत राहा बे.
दादा मेला का बे?
म्हणजे आज पगार मागायला आला होता तुम्ही इथं, नाही?
तुम्हीच तर बोलावले होते, तुम्हीच बोलावले होते.
हा बर, हे घे.
एवढूशेच का जे
पगार नाही आहे, बक्षीस आहे. त्या ओवी दीक्षितला लाचार करून तिला केस मध्ये हरवलं, त्याचा आनंद साजरा करायचा होता मला, आणि म्हणून हा बक्षीस दिलाय मी तुम्हाला. ते आहेस का? आणि डार्लिंग, हे तुझ्यासाठी.
पण डार्लिंग, मला अजून हवे होते पैसे.
हा, काळजी करू नको, आजची रात्र मी तुझ्याकडे.
ए, माझे पैसे, पैसे.
काय झालं रे? पैसे कसे पडले?
पैसा गुरुत्वाकर्षणानं पडले जे
पैसा कसा पडला बे?
गुरुत्वाकर्षणानं पडले, जसा वरतून आंबा खालता पडतो तसा गुरुत्वाकर्षणानं पडला.
गुरुत्वाकर्षणाने. काय आहे रे गुरुत्वाकर्षणाचा नियम?
गुरुत्वाकर्षण म्हणजे गुरुभावले लग्नाचं असते आकर्षण, त्याला म्हणतात गुरुत्वाकर्षण.
यानं नाही सांगताय, यानं नाही सांगताय, कमी शिकलाय हा जीवनी राय मला सांगताय बे.
हा, वा, तुम्ही
गुरुत्वाकर्षण म्हणजे थांब रे बापू इकडं. गुरुत्वाकर्षण म्हणजे कारण मी भरपूर शिकला, अच भाडं नाही का अज्ञपर्यंत नाही शंभर पर्यंत येते आणि एका दोनाचे भाडं अज्ञपर्यंत येते, एवढा शिकला हो मी.
एका दोनाची फाळे अर्धपर्यंत येतात आणि अ आईचे शंभर पर्यंत.
हो शंभर पर्यंत हो का नाही?
कुठल्या शाळेत शिकला बे?
हा
बाबूराव विद्यालय.
बरं तू सांग काय आहे गुरुत्वाकर्षण?
सांगू, गुरुत्वाकर्षण म्हणजे ऐकत जा, गुरुत्वाकर्षण म्हणजे गुरुभाऊच्या लग्नानंतर होते घर्षण, त्याला म्हणजे गुरुत्वाकर्षण.
Good, very good, very.
अहो आता तू कशी राय
फायबरची गोष्टी आहे ती.
हे गलंडे का होत? हे गलंडे ना,
तू गलंडला ना हिच्यावर मूर्खा.
हिला गलंडे काय चार चार पायाचं निकळ राहिला आता खामटला तो
तुम्ही कोण आहात रे माझे? हा, कोण आहात तुम्ही?
करणे काय चाललं?
मग काय चाललंय का माझ्या समोर?
गोंडवाडा करून टाकला तू साहेबाच्या ऑफिसचा. यानं हा स्वतःला का सांड्या बैल समजते आणि मला खट्या बैल समजते.
अबे अबे डोंगीतला पाणी पेत ना बे.
उभा राहा. आता एक शब्द जरी बोललात ना माझ्यासमोर तर खरंच ते चमडी काढीन मी तुझी.
मग रकात दिसा.
जाऊ का इथून? हा ठीक आहे डार्लिंग, तुला आणखी पैशाची गरज होती ना, काही काळजी करू नको.
हा.
आजची रात्र मी तुझ्याकडेच आहे आणि मी तिथं आल्यानंतर मग काय, पैसाच पैसा, फक्त तुझ्यासाठी. ठीक आहे?
ठीक आहे, मी वाट बघते.
ओके.
या.
ए ते पैसे उचलून दे रे. या, बाय.
बाय.
पैशाची उधळण चालू आहे वाटते. हा नाही म्हणजे कसं आहे, काम करणाऱ्या माणसांचं ठीक आहे, पण ह्या अशा बिनकामाच्या पुतळ्यावर नाही, म्हणजे बाजार बसल्या स्त्रियांवर पैसे उधळतात वाटते advocate Vivek Vedant.
Welcome darling, welcome. हा बोला का ना सर. काय? ए एक मिनिट एक मिनिट, आता बोला. तुम्ही करणार आहे सगळं? ओके ठीक आहे, तुम्ही निघा, मी आलोच. हा तर ऍडव्होकेट निशिगंधा वेदांत, हा जो पैसा आहे ना, हा पैसा मी कमवलाय माझ्या बुद्धी चातुर्यानं, माझ्या मेहनतीनं. त्याचा खर्च व उधळण कशी, कुठे आणि किती करायची हे तू मला सांगण्याची गरज नाहीये. जर्मन जपान, तुम्ही निघा रे. अरे हो, काम पडलं ना तर उद्या बोलवेन मी तुम्हाला.
ठीक आहे सर.
हा.
थांबा रे, आज मी शेवटचं बोलते, ते तुम्ही पण ऐकून जा, नाहीतर या जगाप्रमाणे तुम्ही मलाच दोष द्या.
मॅडम प्लीज, उगाच वादाला वाद वाढवू नका, शांत राहा.
नाही जर्मन, आता शांत राहायची मर्यादा संपलीये. मिस्टर विवेक वेदांत, मी एक वकील असले ना तरी तुमची बायको आहे.